या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्यांनाही विनंती आहे, आपण समोर या. आपला छोटा खानी सन्मान या ठिकाणी
रामकृष्ण हरी गुरुदेव
रामकृष्ण
पालखी सोहळ्याच्या मालकीन संध्या काकी यांच्या हस्ते होतोय.
दत्त. हे बघा, आज पालखी करपडीवरून मार्गस्थ झाली, प्रस्थान झाली पहा.
माननताईंना विनंती, आपण समोर या.
आणि आता पुढं आज जिंती इथं आज पालखी मुक्कामी जाणार आहे. आणि आता दुपारचं शिंपूरला बघा, आता दुपारचं जेवण नाश्ता चालू आहे पहा. उत्कृष्ट असं नियोजन आहे पालखीचं. आज जिंती. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि या ठिकाणी शिंपोरा ग्रामस्थांच्या वतीने पालखी सोहळ्याचे प्रमुख
एकादशी.
तो का म्हणे ऐसा अर्थ ज्याच्या मनी,
तुका म्हणे ऐसा अर्थ ज्याचे मनी,
तो का म्हणे ऐसा अर्थ ज्याच्या मनी,
तुका म्हणे ऐसा अर्थ ज्याचे मनी,
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी,
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली.
चक्रपाणी. संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा.
हे पहा, शूटिंग घ्यायची वरून दोन दोनच्याच लाईन करा. टाळकरी पाठीमागच्या महिला दोन दोनच्या लाईन करा. रथाच्या पाठीमागच्या शूटिंग चाललेली बरं का.
का म्हणे ऐसे अर्थ ज्याच्या मनी,
तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याची मनी,
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी.
जाये पंढरीसी आवडी मानसी,
जावे पंढरीसी आवड मनासी,
जाये पंढरीसी आवडे मनासी,
जाये पंढरीसी आवड मनासी.
कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी, कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी.
रामकृष्ण हरी. हे बघा आज संत निंबराज महाराज पालखी जिंती या गावी आता मुक्कामी येते बघा, प्रस्थान होत आहे आता. आणि त्यांच्या स्वागतासाठी इथं आलेले बघा जिंती गावचे वारकरी हे एक पथक घेऊन आले बघा स्वागत करण्यासाठी. पालखीचं सुंदर असं म्हणजे गोडा पण इथं नाचवतात, सगळं व्यवस्थित काम करतात. आता एक 5च मिनिटात पालखी आता इथं येते बघा आणि नंतर मग हे मिरवणूक गावातून सुरुवात होईल. धन्यवाद. रामकृष्ण. हे पहा आता जिंतीमध्ये निमराज महाराजांच्या पालखीचं आगमन झालंय पहा आता, आणि गावकरी पण स्वागत करण्यासाठी तयार आहेत. जय हरी, जय हरी, वा वा, जय हरी. बघा जय हरी, जय हरी, वा वा, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. सुंदर असं स्वागत चाललंय बघा जिंतीमध्ये. सगळं आता मस्त पैकी आता स्वागत होणार आहे. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.
संत निमराज महाराज की, संत निमराज महाराज की. वा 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 वा. हे बघा 80 वर्षाच बाबा कसं उड्या मारत्यात. वा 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 वा.
वा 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 वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दाजी दाजी विना घेऊन येतो. जय रामकृष्ण हरी. जय हरी जय हरी.
जय हरी जय हरी.
निमराज महाराज की, संत निमराज महाराज की. हे बा आता जिंतीमध्ये पालखीचं आगमन झालंय. पहा आता सगळे वारकरी असे आनंदीमध्ये बघा. आज थोडा जरा टप्पा लांब होता.
सर्व मार्ग
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
ज्ञानदेव येते
हरिविना नेम नाही दुजा.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
वेद शास्त्र प्रमाण तुळशीचे वचन.
एक नारायण सारे जप.
जप तप कर्म हरी विना सर्व.
बघा भजन चाललंय अगदी पालखी समोर भजन चालू असतं बा.
हरिसाठी केले
ब्रह्मण सगळे
ज्ञानदेव हरी नामाचे शास्त्र.
कुळ गोत्र
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
काळ येळ नाम उच्चारिता काय.
दोन्ही पंथ काळ
राम कृष्ण नामे सर्व दोष.
महाराज महाराज फार काळे पडले.
चढ कारण हरी.
हा महाराज काळे पडले उन्हाने.
हरी नाम सारा जिवाया नामाचे.
वैकुंठाचे वाणी कोण वाणी?
ज्ञानदेव कामे झाला हरी.
सर्वत्र वैकुंठ मार्ग सोपा.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
नित्य नेम नामे तो गावी बरोबा.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नारायण हरी नारायण.
जय हरी जय हरी
भक्ती मुक्तीची
हरी विना जन्मा नरकाची पैठाणा.
यमाचा पाहुणा प्राणी होय.
ज्ञानदेव पुषे निवृत्तीचे झाड.
जय हरी जय हरी.
गगनाहुनी वाढ नाम आहे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
7 5 3 दशकांचा मेळा.
एक तत्वी कळा धावे हरी.
दोन लाईन धरा, दोन लाईन.
जैसे नोये नाम सर्व मार्ग वरिष्ठ.
येथे काही कष्ट न लगाती.
जप जपने उलट प्राण्याचा.
येथेही मनाचा निर्धार असे.
ज्ञानदेव जेने नामाविन व्यर्थ.
रामकृष्ण पंथ कमी येला.
जय हरी जय हरी
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
जप तप कर्म क्रियाने धर्म.
सर्व घटी राम भाव शुद्ध.
न सोडी रे भाव टाकी रे संदेह.
रामकृष्ण ठाय नित्य फोडी.
अव नित्य जात वेत गोत कुळशीळ मात.
भजे भावना
म्हणजे
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मन.
वैकुंठ भवानी घर केले.
हरी.
हरी मुखे माना हरी मुखे माना.
पुण्याची गणना कोण करे?
जाणेव नेने व भगवंत नाही.
हरी उच्चारणे पाये मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चार नामाचा.
येथे कळी काळाचा रीग नाही.
येतेल्या प्रमाण ज्ञान हे वेदासे.
ते जीव जंतुसी केवी कळे.
ज्ञानदेव फल नारायण पाठ.
जय हरी
सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरी मुखे मना हरी मुखे मना.
गणना कोण करे.
जाणे व नेने व भगवंत नाही.
हरी उच्चारणे पाये मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चार नामाचा.
येथे कळी काळाचा रीग नाही.
येतेल्या प्रमाण ज्ञान हे वेदासे.
ते जीव जंतुसी केवी कळे.
ज्ञानदेव फल नारायण.
जय हरी जय हरी आजी
हरी मुखे मना
जय हरी जय हरी
पुण्याची गणना कोण करे.
जय हरी जय हरी
रिकाम्या वखडी
जय हरी जय हरी
हरिविना.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी
कांती दया पाहुना हरी करी.
जय हरी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्य. जय हरी जय हरी. हे बघा जय हरी. आप गाडी पुढं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. जाऊ दे गाडीचं घेतो पाठीमागे. जय हरी.